कुणाला पाडा म्हणत होते संजय शिंदे? मग मला सांगा, पवारांना पाडा म्हणणारे संजय शिंदे पवारांचं तिकीट घेऊन उभे राहिले आणि जे पवार या मतदारसंघामधून निवडून येऊ शकत नाही ते संजय शिंदे निवडून येऊ शकतो का? हे गणित कसं ठरतं, ज्यांना पाडा म्हणणारे त्यांचं तिकीट घेऊन ह्या या ठिकाणी आले आणि जे निवडून येऊ शकत नाही त्या मतदारसंघामधून तिथं संजय शिंदे निवडून येऊ शकतो का? नाही होऊ शकत. जिथं त्यांचं सेनापती मैदान सोडून गेल्यानंतर बाकीच्यांचं काय टिकत नाही. मी रणजीत निंबाळकर म्हणून सांगत नाही, या ठिकाणी माझ्या जागी कुणी उमेदवार उभा केला असता तरी या मतदारसंघामधून निवडून आला असता. आज माझ्याकडे एकच मिनिट शिल्लक राहिलेला, मी एका मिनिटातच तुम्हाला सर्वांना मी विनंती करणार आहे. तेवीस तारखेची निवडणूक आहे, माढा मतदारसंघाला कलाटणी देणारी निवडणूक असणार आहे. ज्यांचं सरकार दिल्लीमध्ये, ज्यांचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणि त्यांचाच खासदार जर लोकसभेत गेला तर विकास होऊ शकतो, नाहीतर काय होणार माहिती का? आपल्या ग्रामपंचायतीला जर एखादा चुकून विरोधात गेला तर त्याचं काय होतं, काम होत नाहीत. आपल्या आपल्या मतदारसंघाचं नुकसान आपण स्वतः करून घेऊ. मी पुन्हा एकदा कळकळीची आपल्याला विनंती करतो की कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन सर्वांनी मिळून दाबून या ठिकाणचं शंभर टक्के मतदान हे कमळाच्या पाठीमागे उभं करावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.